शेतकऱ्यांनी फिरवला हरभरा पिकावर रोटावेटर. शेतकरी अमृतराव उबाळे यांनी हरभरा या पिकावर फिरवला रोटावेटर. दुबार तिबार पेरणी करून सुद्धा मर रोग आणि अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कृषी विभाग आणि तालुका प्रशासनाचे शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही आणि शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे अद्यापपर्यंत मदत मिळाली नाही. हरभरा पिकासाठी शेतकऱ्याचा लाखो रुपयांचा खर्च मातीमोल झाला आहे. आधीच खचलेला शेतकरी आर्थिकदृष्ट्या अधिक चिंताग्रस्त झाला आहे. शासनाने याबाबतीत त्वरित दखल घेण्याची गरज असल्याची मागणी शेतकरी करत आहे.
mahagaon तालुक्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे अ, हरभरा या पिकावर मोठ्या प्रमाणात मर रोग लागल्यामुळे आम्हाला अ, हरभरा या पिकावर रोटावेटर फिरवण्याची वेळ आली आहे. तरी अ, तालुका प्रशासनाने लवकरात लवकर अ, पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी. अगोदरच अ, सोयाबीन आणि कापूस या पिकांनीसुद्धा शेतकऱ्याला साथ दिली नाही. त्यातच अवकाळी पावसामुळे चणा हे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असून ट्रॅक्टर फिरवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्वरित पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.